लईच लवकर भरोसा ठेवता माझ्यावर. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात? मस्त ना? तर काल मम्मीकडे गेले होते, म्हणजे आज रविवार आहे, सकाळपासून हा व्हिडिओ अपलोड करायचा होता, वेळ नाही भेटला. तर हा शनिवारचा व्हिडिओ आहे, जे की मी शनिवारी एका तासाभरासाठीच मम्मीकडे गेले होते. तर मी तुम्हाला खाताना दिसते की काय खाते मी. तर झालं असं की एका तासाभरासाठी गेलो आणि मग कामाला थांब असं बोलले, तर मी नाही थांबले. म्हटलं नाही थांबायचं आहे, म्हटलं काम आहे उद्या. तर मग बहिणीने असंच खायला ऑर्डर केलं होतं. तर मग काय कंट्रोल आहे का जिभेवर, मस्त ताव मारलं, मग विचारायलाच नको. तर पिझ्झा ऑर्डर केला होता मस्त असं खायला, मी तुम्हाला दाखवते. तिने एवढं छान सगळं असं खायला ऑर्डर केलं. मग काय तिकडून रात्री जेवणच झालं ते फुल. तशी मी नंतर भाजी पोळी पण जेवली आणि हे दोन असे पीस खाल्ले मस्त. बाकीचा उपवास होता सगळ्यांना, तर मग फक्त थोडंफार पप्पाला तर उपवास होता आणि बहिणीने वगैरे आम्ही सगळ्यांनी खाल्लं ते. नंतर मग पोट म्हणजे एवढं की अशी खाते जसं मला आहे ना कधी खायलाच नाही मिळालं अशी खाऊ राहिले. आणि हे बघा, हे थम्सअप वगैरे आहे ना, हे मी पित नाही, कोल्ड्रिंक्स कुठलंच पित नाही मी, हे ज्यूस वगैरे असेल तरच पिते. तर मग हे बघा, इथं बर्गर पण ऑर्डर केला होता. बर्गर पण मला आवडत नाही, पिझ्झा आवडतो, खूप आवडतो. आणि बहीण नेहमी ऑर्डर करते, गेलं ना की ती ऑर्डर करते. आणि ह्याला वाटलं की थंबनेल घेते, हे बघा कसा तोंडात घालून बाहेर काढलं. आणि नंतर मग आहे ना मी मला बसून खावं म्हटले, उभी खात होते मी, मग बसून खायलं. आणि सगळे सिरियल बघत होते. मग मस्त मज्जा सिरियल, मी त्याचा आवाज म्यूट केला, म्हटलं काय कॉपीराईट वगैरे नाही का, त्याची भीती वाटते म्हणून. सिरियल सगळे बघत होते आणि असं मस्त एन्जॉय करत होतो आम्ही, खात होतो. नंतर घरी आलो आणि दूध वगैरे दिलं आर्यनला तापून, दूध वगैरे झालं. आणि आता बघा तो कसा अभ्यासाला बसला आहे. पुढं तुम्हीच बघा आता त्याचा अभ्यास कसा आहे, मी काय बोलतच नाही. वाच, मराठी वाच.
वाचतो.
वाच.
वाचून दाखवतो मी आज.
वडली घेऊन बसला.
अरे, माझी चड्डी दिसून दिसून नको देऊ.
हां, बर बर बोल, वाच, चांगलं वाच, लोकांना कळलं पाहिजे तुला मराठी चांगलं वाच.
वार्षिक परीक्षा संपली होती. मी आणि रीमा घरी आलो. घरी पोचताच आईने सांगितले, उद्या आपल्याला आगगाडीने मामाच्या गावाला जायचे आहे. रीमाने आनंदाने उड्या मारल्या. पायांतले पैंजण चुमचुम वाजवत ती घरभर फिरली. मामाच्या गावाला जाण्यासाठी आम्ही सकाळी निघलो. आगगाडीत बसलो.
आगगाडीत आग
<laughs> झुकझुक करत चालली होती. खिडकीत बसलेल्या रीमाचे केस
अरे बापरे, लई दुर्दैव परिस्थिती रे.
उडत उडत <laughs> उडत होते. खिडकीतून येणाऱ्या उन्हामुळे तिचे डोळे लुकलुकत होते. तिचा चेहरा प्रसन्न दिसत होता. आई वाचत असलेल्या पुस्तकाची पाने हवेने Very important for our daily life. <laughs> Which is the heaviest flying bird in India?
आता इंग्लिश कसं वाचतो?
Well, friends, it's me, the Great Indian Bustard. I feel proud to be known as the Great Indian Bustard. I have more than 30 different names in various Indian languages. In Marathi, I am known as Maldok or Hum. I can weigh up 18 kilos and can stand up to your feet in height, reaching up to your shoulders or even higher. I have got a long white neck.
कुठं चाललंय?
Huh?
कुठे चालले?
Got a long white neck, brown wings, tall yellow legs, and a black cap on my head. My wife, Mrs. Bustard, is smaller and slimmer than I am, and her neck is not white, but I have heard that human says that we both look impressive.
English तर लय भारी वाचतो, मराठीचा काय प्रॉब्लेम आहे?
I live on grasslands and deserts along with my other friends, including Chinkara, Blackbuck, and larks.
अरे अरे, बामन वाचतोय.
I
आता काय करावं लागेल, इंग्लिश मधून काढून हे मराठी शाळेत घालावं लागेल, मराठीत शिकायची गरज आहे.
नाही गरज.
इंग्लिशचं काय, इंग्लिश तर.
When it starts raining, we all gather at our favorite grasslands where there are no people to disturb us.
Video कसा वाटला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आर्यनची पुढं तेलाची मालिश चालू आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
मी नाही बोलणार.
नाही, तू आत्ता काहीतरी गाणं म्हणत होतास ना, शेअर कर ना ते गाणं.
नाही करणार.
मस्त होतं मला, म्हणून तर मग मी व्हिडिओ घेतला काढायला.
मग गपचूप काढलास ना, मला सांगायची का गरज आहे?
नाही, मग तुझं ते गाणं चालू होतं ना, मग मला हातात फोन घेऊपर्यंतच संपलं ते. कोणचं म्युझिक होतं ते, कोणच्या कंपनीचं होतं?
नोकिया. आ
काय होतंय?
एवढं नको माझं.
हां, सूर सूर लागलाय, बोल. येऊ मा मा हां हां, मग तेच तेच तेच.
जा, मी करणार. लाल झाली मग.
नाही नाही, असं तुला रिलॅक्स वाटेल ना. मान दुखत असती लेकरांची, तुझी जास्त दुखती, मग तुला रिलॅक्स नाही वाटणार का? मी बसले केस मोकळे सोडून, माझ्या केसाला कोण तेल लावायचे आता?
मी आहे ना. आ मारलं.
व्यवस्थित बसला तर व्यवस्थित मसाज भेटेल, नाही तर फटके भेटते. आणि एक तर मान एवढी काळी झाली, जसं आंघोळ नाही करीत वर्षभर, ते बिना आंघोळीचं आहेस. व्हिडिओ बंद केलाय आता.
वाव.
ओ ओ.
एका हाताने मोबाईल पकडलाय.
मोबाईल काय पकडला? व्हिडिओ ना.
दोन्ही हाताने मसाज केली असती, परत गाणं निघलं असतं तोंडात. हा, आता कर अभ्यास, चल. अभ्यास करायला सांगितलं, झोपायच नाही सांगितलं.
Good night, sweet dream.